नमस्कार, मी Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजारावर आपण चर्चा करणार आहोत आणि तो खूप कॉमन असा आजार आहे, जो म्हणजे डायबिटीज किंवा आपण कॉमनली त्याला शुगर झालं असं म्हणतो आणि खूप कॉमन आपण सर्वांनी ऐकलेलं आहे की डायबिटीज. तर डायबिटीज म्हणजे नेमकं काय होतं, याचे काय आपल्याला लक्षणं, सिम्पटम्स दिसतात, याचं आपण निदान कसं केलं पाहिजे आणि आपण याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर डायबिटीज म्हणजे आपल्या ब्लडमधलं जे ग्लुकोजचं प्रमाण असतं, जेव्हा हे खूप हाय होऊन जातं, खूप जास्त प्रमाणात वाढतं, तर याला आपण डायबिटीज असं म्हणतो. तर आपल्या ब्लडमध्ये जे ग्लुकोज असते, तर हे आपल्या ब्लडमध्ये आपल्या जे खातो, जे पितो, म्हणजे आपण जे फूड घेत असतो किंवा आपण काही ड्रिंक करतो, त्याच्यामधून जे शरीराला कार्बोहायड्रेट मिळतात, त्या कार्बोहायड्रेटचं रूपांतर ते ग्लुकोज म्हणजेच ग्लुकोज असतं कार्बोहायड्रेट म्हणजेच. तर हे ग्लुकोज आपल्या ब्लडमधून आपल्या शरीराच्या पेशींपर्यंत जे पोहोचवतो, एक हार्मोन असतं ज्याचं नाव आहे एक की, जसं आपण एक चाबी म्हणतो की आपल्या या ग्लुकोजला आपल्या सेल्सपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. तर तो हार्मोन जो आहे त्याचं नाव आहे इन्सुलिन. तर आपल्या सेलपर्यंत पोहोचून हे जे ग्लुकोज आहे आपल्या बॉडीला, आपल्या सेल्सला, पेशींना, आपल्या टिश्यूंना एनर्जी देतं. मग आपले ते मसल्स असतील, फॅट आहे, लिव्हर आहे तिथे. पण जर काय इथं या सिस्टीममध्ये कुठे काही बिघाड झाला असेल तर नक्कीच तुमचं जे पोहोचवण्याचं जी प्रक्रिया आहे की हे ग्लुकोज तुमच्या सेलपर्यंत पूर्णपणे पोहोचत नसेल किंवा तुमचं सेल्स, तुमचं लिव्हर आहे, फॅट आहे, तुमच्या मसल्समधल्या ज्या सेल्स आहे ते जर त्या प्रमाणात तुम्हाला तर सपोर्ट करत नसेल इन्सुलिनला, तर त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या ब्लडमधलं जे ग्लुकोज आहे हे वाढत राहणार, कारण ते सेल्सपर्यंत पोहोचत नाही किंवा ते युटिलाइज बरोबर होत नाही आहे. तर अशा केसेसमध्ये तुमच्या ब्लडमधलं ब्लड शुगर हे वाढणार. तर याचे अनेक कारणं आहेत. जो मोस्ट आणि टाईप पण वेगवेगळे आहेत, डायबिटीज टाईप 1, टाईप 2, पण मोस्ट कॉमन जो टाईप आहे तो आहे डायबिटीज टाईप 2, जो आपण मोस्टली कॉमनली आपल्याला बघायला मिळतो हा पेशंटमध्ये. तर टाईप 2 जे डायबिटीज आहे याचे अनेक कारण आहे आणि मोस्ट कॉमन जे रिझन आहे इन्सुलिन रेजिस्टन्स. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये एकतर तुमचं जे पॅनक्रियाज, इन्सुलिन कुठून तयार होतं हे पॅनक्रियाटिक सेल्समधून. जर तुमच्या पॅनक्रियाजमध्ये काही बिघाड झाला असेल, तुम्हाला काही पॅनक्रियाटिक डिसीज असेल, तर तुमचं इन्सुलिन खूप कमी प्रमाणामध्ये, इनफ प्रमाणात तयार होत नसेल किंवा अजिबातच तयार होत नसेल, किंवा की तुमची जी बॉडीमधलं जे तुमच्या मसल्स आहे, तुमच्या सेल आहे मसल्सच्या, तुमचा फॅट लिव्हर आहे, हे इन्सुलिन बरोबर सपोर्ट करत नसेल, तर त्याच्यामुळे तुम्हाला डायबिटीज टाईप 2 हा बघायला मिळू शकतो. मग याचा रिझन कुठलंही असेल, तुम्हाला जर इन्सुलिन रेजिस्टन्स हे तुम्हाला लॅक ऑफ एक्झरसाईजमुळे सुद्धा होऊ शकते, तुम्हाला खूप लठ्ठपणा असेल त्याच्यामुळे होऊ शकते, तुम्हाला जर कुठला हार्मोनल इम्बॅलन्स असेल त्याच्यामुळे होऊ शकते, जेनेटिकसुद्धा फॅक्टर त्याच्यामध्ये काम करतं, ॲटोइम्युनसुद्धा रिझन त्याचं असू शकते. टाईप 1 जो आहे हा मोस्टली ॲटो इम्यून असतो. तर टाईप 1पेक्षा टाईप 2 याच्यामध्ये आपल्याला पेशंट जास्त प्रमाणात, जवळपास 80-90% जे पेशंट असतात हे टाईप 2चेच असतात, जे आपण कॉमनली बघतो. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपलं शुगर लेवल मेंटेन ठेवायचं आहे. मग जे रिझन असेल त्याच्या मागे जर तुम्हाला काही पॅनक्रियाटिक डिसीज असेल, पॅनक्रियाजचा काही आजार असेल, पॅनक्रियाटायटिस असेल, तुम्हाला पॅनक्रियाजमध्ये ट्यूमर झाला असेल, काही असे आजार आहे की ज्याच्यामध्ये पॅनक्रियाज रिमूव्ह करावं लागतं, तर अशा केसेसमध्ये तुम्हाला इन्सुलिन तयार होणार नाही किंवा पॅनक्रियाटिक सेल्स खूप कमी प्रमाणात इन्सुलिन तयार करतात. काही काही पेशंटला इन्सुलिनचे इंजेक्शन्स हे द्यावं लागतात. पण तुम्हाला निदान करताना तुम्हाला तुमचं शुगर लेवल पहिले चेक करणं खूप आवश्यक आहे. अनेक वेळा आमच्याकडे पेशंट येतात, केव्हाही येतात आणि टेस्ट करा म्हणून म्हणतात, पण तसं नाही. तुम्हाला जर प्रॉपर त्याचं परफेक्टली निदान करायचं असेल तर आपल्याला HbA1c ही एक टेस्ट करावं लागते, जे म्हणजे तुमचं एक ॲव्हरेज ब्लड शुगर लास्ट 2 to 3 मंथ्समध्ये किती आहे हे त्याच्यामध्ये आपल्याला कळतं. आणि तुमचं फास्टिंग आणि पोस्ट मील म्हणजे सकाळी बिलकुल उपाशापोटी काहीही न खाता आणि जेवणानंतर बरोबर 1.5 तासाने म्हणजे पोस्ट मील हे असं शुगरचं आपल्याला टेस्ट करावं लागेल. त्याच्यात जर तुमचं ब्लड शुगर जर वाढलेलं दाखवत असेल तर आपल्याला नक्कीच शुगरचं मेडिसिन ट्रीटमेंट हे सुरू करावं लागतं. पण या मेडिसिनसोबत आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपल्याला काही खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये, आपल्या राहणीमानामध्ये सुद्धा बदल हे करणं खूप आवश्यक आहे. कारण शुगर हा एक असा प्रॉब्लेम आहे की जो जर आपण आपल्या डाएटमध्ये जर चेंजेस केले, तुम्ही जर प्रॉपर योगा जर व्यवस्थित केला आणि रेग्युलर टेस्टिंग आणि प्रॉपर त्याचं जर तुम्ही औषधी आणि रेग्युलर फॉलोअप जर घेतला तर नक्कीच तुम्हाला शुगर पासून तुम्ही स्वतःला बचाव करू शकता किंवा तुम्हाला झाला जरी असेल शुगर तरी तुम्ही स्वतःला त्याला कंट्रोल करू शकता. अनेक पेशंट आमच्याकडे येतात, खूप जण खूप सारं प्रयोग करतात की मी 7-8 किलोमीटर चालतो, ज्यांचं शुगर 500-500च्या वरती आहे आणि पेशंट सांगतात की मी काही काढा घेतो, मी काही पानाचा रस घेतो. पण हे सगळं एवढं कठीण आहे की डायबिटीज हा म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर साखरेचं प्रमाण वाढलं ग्लुकोजचं तर हळूहळू हळूहळू तुमचं जे ब्लड आहे घट्ट होत येतं. म्हणजे काही काही पेशंटचं तर 1000पर्यंत शुगर चाललेलं जातं, म्हणजे रक्ताचा तुमचा पाक होऊन जातो. मग याच्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स सगळ्यात मेन तुम्हाला हार्ट डिसीज होणार, तुम्हाला हार्टमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात, हार्टच्या मसलवर प्रेशर येऊ शकते, हार्ट अटॅकसारखा प्रॉब्लेम, तुम्हाला स्ट्रोकसारखा प्रॉब्लेम येऊ शकतो, तुम्हाला हाय ब्लड प्रेशर होऊन त्याच्यामध्ये कधीकधी तुम्हाला ब्रेन हॅमरेजसुद्धा होऊ शकते. अनेक पेशंट आमच्याकडे येतात ज्यांना आम्ही खूप जीव तोडून सांगायचो की नाही काकाजी, तुम्ही औषध रेग्युलर घ्या. जर तुम्ही डायबिटीजचं मेडिसिन्स आणि तुमचं रेग्युलर चेकअप तुम्ही रेग्युलर व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला 20 आणि 30 वर्षसुद्धा काही होणार नाही. आणि जर समजा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल आणि मी काही काढा घेतो आणि काही पण झाडाचं पालं वगैरे खातो असं म्हणून स्वतःला जर तुम्ही मला काही वाटत नाही आता असं कंट्रोल करत असाल तर तुम्हाला पुढचे 4 आणि 5 वर्षसुद्धा फार कठीण असतात. असे आमच्या डोळ्यासमोर अनेक पेशंट जे आहे ते झालेले आहेत. चांगले चालते फिरते पेशंट होते, आम्ही सांगायचो ते ऐकायचे नाही, तर त्यांना पॅरालिसिस झाला, हळूहळू ब्रेन हॅमरेज झालं आणि आज ते नाही आहेत. असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते या 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये. तर मला सर्वांना एवढी विनंती आहे, जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही रेग्युलर प्रॉपर डॉक्टरच्या सल्ल्याने ट्रीटमेंट घ्या. आता तर गव्हर्मेंटमध्ये सुद्धा मेडिसिन्स मिळतात त्याच्या, पण तुम्ही प्रायव्हेटमध्ये पण जाऊन चेक करू शकता, घेऊ शकता. आणि डायबिटीजची जी ट्रीटमेंट आहे खूप महागडी नसते. शुगरचं जे औषधी असतात फार स्वस्त असतात, तुम्ही आरामात ते घेऊ शकता. फक्त तुम्हाला स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करायचं नाही, कारण याचे एवढे कॉम्प्लिकेशन एकदा जर झाले ना, मग तुम्ही लाखो रुपये खर्च करूनसुद्धा आपण ते बरं करू शकत नाही. म्हणून पहिलेच आपण कमी याच्यात आपली रोजचं एक औषध घ्यायचं आहे रेग्युलर आपल्याला, तर तेवढं जर बरोबर रेग्युलर मेंटेन केलं तर काहीच होणार नाही. नाही तर मग किडनी प्रॉब्लेम, ठीक आहे, सगळ्यात मेन मग किडनी फेल्युअरमध्ये जाऊ शकतं, तुम्हाला डोळ्यांचं व्हिजनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि लक्षणं काय आहेत बघा, आता मधामध्ये माझ्याकडे एक पेशंट, एकदम यंग मुलगा माझ्याकडे आला, त्याचं एज होतं 27 वर्ष. आणि माझ्याकडे जेव्हा आलं त्यांनी सांगितलं, मॅडम 2 महिने झालं माझं जवळपास 15 किलो वेट कमी झालं 2 महिन्यामध्ये, आणि मला खूप तहान लागते, माझं तोंड खूप कोरडं पडते आणि मला खूप म्हणजे नुसतं सतत पाणी प्यावंसं वाटतं आणि डोकं माझं खूप भनभन करते, डोक्यामध्ये मला कसं तरीच वाटत आहे. तर ते माझ्याकडे आलं का डोक्यात मला काहीतरी चालल्यासारखं, तुरतुरल्यासारखं वाटते, डोक्यात खूप भनभन वाटते, म्हणून ते माझ्याकडे आले आणि वेट कमी झालं म्हणून. पण जेव्हा त्यांनी हे सिम्पटम्स सांगितले की मला 2 महिन्यापासून माझं वेट कमी झालं आहे, डोकं भनभन करते, कुठे लक्ष लागत नाही, बॉडीमध्ये मला थरकाप वाटतो, खूप तहान लागते मला, आणि वारंवार त्याला जेव्हा विचारलं का बाथरूमला कसं जावं लागतं, तर वारंवार युरिनला जावं लागतं. आणि जेव्हा शुगर मी टेस्ट केलं तर त्यांचं शुगर होतं H1 म्हणजे हायपर एकदम 1000च्या वर गेलेलं. म्हणजे त्या पेशंटला तुरंत ॲडमिट करून त्यांना पूर्ण IV लावून ते शुगर त्यांचं मेंटेन पहिले करावं लागलं. तर असे सिम्पटम्स जे आहे लक्षणावरून पहिले आपण टेस्ट केलं पाहिजे. तर सगळ्यात मेन त्याचं लक्षण आहे की तुमचं इन्क्रीज थर्स्ट, म्हणजे खूप जास्त तहान लागते तुम्हाला, तुमचं जे तोंड आहे एकदम ड्राय कोरडं पडून येते, खूप तहान लागते, खूप भूक लागते, तुम्हाला वारंवार बाथरूमला जावं लागतं, हातापायाला झणझण्या येतात, मुंग्या येतात, कधी तळ हाताला तळपायाला आगसुद्धा होते, पुष्कळ जणांना लघवीच्या जागी खूप इचिंग असते, खाज असते, झोप नाही लागत. तर हे त्याचे काही सिम्पटम्स आहे. आणि वेट लॉस, तुमचं वजन एकदम कमी जर होत आहे तर तुम्ही लवकरात लवकर शुगर टेस्ट ही केली पाहिजे. परत माझ्याकडे त्या दिवशी पेशंट होते लाखनीचे, त्यांनासुद्धा 500च्या वर शुगर, आणि ते सांगतात की मी काहीतरी पावडर आहे ते घोळून पित असतो रोज. आणि जेव्हा मी टेस्ट केलं त्यांचं शुगर होतं 489, तर एवढं त्यांचं शुगर वाढलेलं होतं 489, आणि तेही रँडम जेवण झालं होतं 9 वाजता, मी टेस्ट केलं त्यांचं 4:30-5 वाजता, तर नक्कीच त्यांच्या जेवणानंतरचं शुगर हे जवळपास 600-700 असणारच. तर अशा वेळेस तुम्ही स्वतःहून आपल्या जीवाशी खेळत आहात आणि एक स्लो पॉयझन म्हणून आपण डायबिटीजला म्हणू शकतो. हळूहळू हळूहळू तुमचा एक एक अवयव, एक एक ऑर्गन हे खराब खराब करत नेतं डायबिटीजमुळे. तुमच्या हार्टवर, तुमच्या डोळ्यांवर, तुमच्या किडनीवर, जे महत्त्वाचे अवयव आपल्या बॉडीमधले त्याला त्याच्यावर ते का एफेक्ट करतं आणि आपल्याला कुठला तरी मोठा आजार होऊन मग आपण डॉक्टरांकडे जाऊन कितीही पैसे खर्च करू तरी ते बरं होत नाही. अशा वेळेस आपण कितीही पैसे लावतो म्हणून तरी ते दुरुस्त करणं फार कठीण असतं. जर तुम्हाला पॅरालिसिस झाला, किडनी फेल्युअरमध्ये झालं, तर आपण त्याच्यावर काही करू शकत नाही. औषधी किती घेऊन आपलं लाईफ कमी होऊन जातं. तेच जर तुम्हाला जर डायग्नोज झालं की मला डायबिटीज आहे, शुगर आहे, जर तुम्ही रेग्युलर प्रॉपर मेडिसिन घेतलं आणि सोबत जर तुम्ही होमिओपॅथीचं मेडिसिन घेत असाल तर सर्वात उत्तम आहे. कारण होमिओपॅथिक मेडिसिन्स जे तुम्हाला भविष्यात होणारे कॉम्प्लिकेशन्स आहे डायबिटीजपासून ते अजिबात होऊच देत नाही. मग तुमचा ब्रेनशी रिलेटेड असो, तुमचा हार्टशी रिलेटेड असो, तुमचं किडनी फेल्युअरचा असेल किंवा डोळ्यावर जर काही इफेक्ट होत असेल, तो हे कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम होमिओपॅथीचं मेडिसिन करतं. तुम्ही जर होमिओपॅथिक मेडिसिन घेत असाल तर तुमचं मेडिसिन पण तुम्हाला खूप जास्त औषधं खावं नाही लागत, पण तुम्हाला प्रॉपर रेग्युलर फॉलोअप जरुरी आहे, रेग्युलर डॉक्टरांना भेटणं जरुरी आहे. पेशंट एक वेळा औषधी घेऊन जातात, मग त्यांचं शुगर औषधाने कमी झालं की मग त्यांना थोडं बरं वाटायला लागतं. मग पेशंट म्हणतात की मला काही आता जाणवतच नाही, मला काही आता वाटतच नाही. पण आपल्या स्वतःला जाणवल्याने ते होत नाही. तुम्हाला ब्लड टेस्ट केल्याशिवाय त्याचं डायग्नोसिस निदान होत नाही. म्हणून आपल्याला पहिले टेस्ट करणं जरुरी आहे. ज्यांना डायबिटीज आहे दर महिन्याला आपण चेक केलं पाहिजे की आपलं शुगर लेवल किती आहे. मग कधी कधी काही काही पेशंट एकच गोळी कंटिन्यू खातच आहेत, खातच आहेत, खातच आहेत, शुगर नॉर्मल आलं तरी. तर म्हणून आपल्याला काही चेंजेस औषधांमध्ये सुद्धा करत राहावं लागतं. त्याच्यासाठी काय का आपल्याला डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे. म्हणून जर तुम्हाला शुगर डायबिटीज असेल दुर्लक्ष करू नका. जे मोठ्या अवयवांना, ऑर्गन्सला घातक असा आजार आहे त्याचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला टाळायचे असतील तर रेग्युलर फॉलोअप, मेडिसिन आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एक योग्य आहार जो तुमचं डायबिटीज कंट्रोल करू शकेल आणि योगा बेस्ट आणि with the help of homeopathic medicines. Thank you. धन्यवाद.